Audio Jungle.
आंध्र प्रदेशच्या कलावापमुला गावात ही दुर्दैवी घटना घडली असून तेथे चोवीस वर्षांच्या विवाहित महिलेने आत्महत्या केली. त्यामुळे प्रचंड खळबळ माजली आहे. श्रीविद्या असे तिचे नाव असून अवघ्या सहा महिन्यांपूर्वीच रामबाबू नावाच्या इसमाशी तिचं लग्न झालं होतं. मात्र सासरच्या लोकांच्या छळाला कंटाळून तिनं आत्महत्या केली. लग्नानंतर अवघ्या एका महिन्यानंतर तिच्या पतीने रामबाबूने श्रीविद्यावर अत्याचार करण्यास सुरुवात केल्याचा आरोप आहे. दारू पिऊन घरी येणं, तिला मारहाण करणं आणि निर्दयीपणे छळ करणे हे खूप कॉमन झालं होतं. दादा, तुझी काळजी घे, यावर्षी राखी नाही बांधू शकणार. या नोटमध्ये तिनं तिच्या भावासाठी देखील एक मेसेज लिहिला होता. दादा, स्वतःची काळजी घे, यावर्षी मी कदाचित तुला राखी बांधू शकणार नाही, असा हृदयद्रावक मेसेज तिनं लिहिला. तसेच तिच्या या स्थितीसाठी पती रामबाबू आणि त्यांच्या कुटुंबाला जबाबदार धरत श्रीविद्या हिने तिच्या चिठ्ठीच्या शेवटी अशी मागणी केली की त्यांना सासरचे लोक कोणत्याही परिस्थितीत सोडू नये. त्यानंतर तिनं गळफास लावून घेत आयुष्य संपवलं. सासरच्या घरात छळ आणि हुंड्यासाठी छळ झाल्यामुळे आत्महत्येची ही पहिलीच घटना नाही, तर अशी अनेक प्रकरणे दररोज समोर येत आहेत. अनेक प्रकरणांमध्ये पीडितेने तिच्या मुलासह आत्महत्या केली आहे. काही महिन्यापूर्वीच पुण्याजवळ वैष्णवी हगवणे या विवाहितेने देखील सासरच्या लोकांच्या छळाला कंटाळून आयुष्य संपवलं होतं.